श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थांना साकडे कसे घालावे. स्वामी समर्थ हे दोन शब्द उच्चारले तरी मनाला आधार मिळतो, अंगावर रोमांच उठतो आणि हृदयात एक वेगळाच उत्साह संचारतो. पण एक प्रश्न अनंक अनेकांच्या मनात असतो, स्वामींना साकडे कसे घालायचं? म्हणजे काही विशेष पद्धत आहे का? त्याचं ध्यान, जप, नवस यामध्ये नेमकं काय आणि कसं करायचं? म्हणूनच आज आपण या विषयावर सविस्तर चर्चा करूयात. अगदी सुरुवातीपासून स्वामींची ओळख, त्यांचं स्वरूप आणि शेवटी साकडं कसं घालावं, त्यासाठी काय करावं आणि काय टाळावं हे सगळं. पण त्या अगोदर जर आपण Dev Bhakti चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तत्पूर्वी मला एक गोष्ट सांगायची, आपण जर म्हणत असाल की माझा आवाज थोडासा खराब येतो किंवा थोडासा रफ येतो, तर मित्रांनो तुम्हाला सा एक गोष्ट सांगायची होती. बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगता सांगता राहून गेलो. तर माझा दोन तीन वर्षापूर्वी एक मेजर ॲक्सिडेंट झाला होता. त्यामध्ये माझ्या छातीला आणि गळ्याला मार लागलेला आहे. त्यामुळं माझा आवाज येताना म्हणजे आवाजामध्ये माझ्या जास्त क्लॅरिटी येत नाही, तरी मी प्रयत्न करतो आहे. आत्तापर्यंत आपण मला समजून घेतलं आणि आपले व्हिडिओ बघितले, आवडीने बघितले, त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुन्हा मी एकदा धन्यवाद करतो. तर चला सुरुवात करूया. स्वामी समर्थ कोण होते? स्वामी समर्थ हे महाराष्ट्रातील एक अद्वितीय चमत्कारी आणि सिद्ध पुरुष होते. त्यांच्या जन्माचा आणि अवताराचा इतिहास पूर्णतः अलौकिक आहे. ते अक्कलकोटमध्ये स्थायिक झाले आणि तिथूनच हजारो लोकांचे दुःख त्यांनी दूर केले. कोणत्याही जाती, धर्म, वय, लिंग यांचा फरक न करता ते सर्वांवर कृपा करत असत. स्वामी समर्थ ही केवळ एक हाक नव्हे तर एक अनुभव आहे. आत्मिक, अदृश्य आणि प्रबल प्रगल्भ अनुभूती आहे. स्वामींचं स्वरूप जर बघितलं तर भव्य पण सुलभ आहे. स्वामी समर्थ हे योगेश्वर होते. त्यांचं शरीर असं नव्हतं की रोजचा आहार, झोप, आराम या सगळ्यांचं भान ठेवून जगणारे. ते केवळ भक्तांच्या मनात स्थायिक होते. ते म्हणायचे, आम्ही तुम्हाला सोडणार नाही. त्यांचं तेजस रूप कधी रुद्र होतं तर कधी वात्सल्यपूर्ण. त्यांच्या कृपेची परिसीमा नव्हती आणि म्हणूनच त्यांच्याशी नातं जोडताना कुठलीही औपचारिकता लागत नाही, फक्त श्रद्धा आणि विश्वास पाहिजे. साकडे म्हणजे काय? साकडे घालणे म्हणजे आपल्या व्यथा, इच्छा किंवा अडचणी किंवा वेदना, मनोकामना त्यांच्या चरणी समर्पित करणं. हे एखादं ऑफिशियल प्रार्थनापत्र नाही, हे एक जीवाभावाचं, भावनांनी ओथंबलेलं मनाचं साकडं आहे. स्वामी स्वामींना साकडे कसं घालावं हे टप्प्याटप्प्याने आपण बघू. पहिली गोष्ट म्हणजे मनाची तयारी. आपण खरंच तयार आहोत का? स्वामींना साकडे घालायचं म्हणजे आधी मनात खरी भावना असायला हवी. आज खूप अडचणीत आहे म्हणून जरा त्यांच्या चरणी डोकं टेकवू असं केवळ तात्पुरतं चालत नाही. स्वामींना साकडे घालायचे म्हणजे त्यांच्यावर अखंड विश्वास असायला हवा. अडचणीतसुद्धा स्वामींना माहीत आहे तेच मार्ग काढतील असं म्हणण्याचं धैर्य ठेवावं लागतं.
नंबर दोन म्हणजे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ त्यांचं नाव हाच हाच एक मोठा मंत्र आहे. कोणतीही विशेष रचना, वेळ नाही, स्थळ नाही, कुठे कधीही मनापासून म्हणायचं श्री स्वामी समर्थ. कधी कधी रस्त्यात चालताना, स्वयंपाक करताना, अगदी शांत बसलेलो असताना सुद्धा केवळ नाव घेतलं तरी त्यांचा कृपेचा स्पर्श होतो. पुढची गोष्ट म्हणजे रोज एक वेळ निवडा आणि मनपूर्वक संवाद साधा. दररोज एखादी वेळ ठरवा, सकाळी लवकर उठल्यावर किंवा रात्री झोपताना, संध्याकाळी, आणि त्या वेळेला शांतपणे त्यांच्यासमोर बसा. तुमच्या मनातील बोला, स्वामी मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा जे वाटतं ते सगळं बोलून टाका. दुःख, भीती, राग, अडचणी सगळं. आणि शेवटी म्हणावं, हे स्वामी, आता मी हे सगळं तुमच्या चरणी ठेवतो, स्वामी बघून घेतील. एक नवस म्हणजे भावनेचा संकल्प असतो. स्वामींना नवस घालायचा असेल तर केवळ यंत्रवत नव्हे तर आत्मिक असायला हवा. स्वामी, जर माझा मुलगा नोकरीला लागला तर मी दर गुरुवारी गुरुवारी तुमच्या मंदिरात दर्शनास येईल, असं काहीतरी भावनिक आपण नवस करू शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त देणं आणि मागणं एवढंच नको. नवस हा फक्त एक संवाद असतो, त्याच्यामागे आपली भावना असते. माझा स्वामींवर विश्वास आहे ही भावना पुरेशी आहे. व्रत, उपवास करा, व्रत करा, पण केवळ कृती पुरेशी नाही. गुरुवारी उपवास करणं, मंदिरात तेलाचा दिवा लावणं, स्वामींचा अभिषेक करणं हे सगळं योग्य आहे, पण केवळ कृतीपुरतं नको, त्यामागे भाव पण असायला हवा. तसं पाहिलं तर स्वामी समर्थ कोणतेही बंधन घालत नाही. ते फक्त म्हणतात, भाव द्या, बाकी आम्ही बघू. स्वामी चरित्राचं रोज वाचन, श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचणं एक साकड्याचाच भाग आहे. तो वाचताना असा भाव ठेवावा की फक्त कथा नाहीत, ते माझ्या स्वामींचं प्रत्यक्ष दर्शन आहे. ग्रंथ वाचताना जे शब्द आहेत ते केवळ वाचू नका, तो अनुभवायचा प्रयत्नही करा, म्हणजे तुम्ही साक्षात स्वामींच्या सानिध्यात असाल. अक्कलकोट किंवा स्थानिक मंदिरे आणि भक्तीचा अनुभव म्हणजे अक्कलकोट हे त्यांचं पवित्र स्थान आहे, पण जिथं मन लावून त्यांचं स्मरण होतं तिथेही ते प्रकट होतात. तुमच्या गावात, शहरात एखादं स्वामींचं मंदिर असेल तर तिथं जा, पण लक्षात ठेवा, केवळ मागणं ठेवायला जाऊ नका. एकदा तरी त्यांच्याकडे काहीही न मागता जा आणि फक्त म्हणा, स्वामी तुमचं दर्शन हवं होतं म्हणून आलो, असं म्हणून बघा, हृदय भरून येईल, डोळे पाण्याने भरून येतील. साकडे घालताना टाळाव्यात अशा काही गोष्टी मी तुम्हाला सांगतो. अंधश्रद्धा टाळावी. स्वामींनी स्वतः सांगितलं आहे की श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नको.
फक्त गरज असेल तेव्हाच आठवण काढू असं नाही, त्यांच्या सानिध्याचा अनुभव रोज घ्यायला पाहिजे. स्वामींना धमकीवजा नवस घालू नका. म्हणजे हे झालं नाही तर मी देवपूजा सोडून देईन असं म्हणणंही चुकीचं आहे. स्वामींच्या कृपेची चाचणी घेऊ नका. पाहूया खरंच स्वामी असतील तर काहीतरी करतील असं म्हणणं म्हणजे श्रद्धेचा अपमान करणं आहे. मित्रांनो, अनुभव बोलतात, काही सत्य घटना. अनेक भक्त सांगतात की जेव्हा सगळ्या मार्गाची दारं बंद झाली तेव्हा अचानक काहीतरी झालं आणि मार्ग मिळाला. हा स्वामींचाच चमत्कार. कोणी सांगतो अपघात झाला पण मोठं नुकसान टळलं. कोणी म्हणतो नोकरी लागली, कोणी म्हणतो मानसिक त्रासातून सुटका झाली. या सगळ्या घटना स्वामींच्या कृपेचा अनुभव देतात. पण हे लक्षात ठेवा, चमत्कारापेक्षा त्यांचं नेहमी आपल्यासोबत असणं हाच मोठा चमत्कार आहे. साकडं म्हणजे एक नातं असतं. स्वामींना स्वामी समर्थांकडे साकडं घालणं म्हणजे केवळ एक विनंती नव्हे, तर ते एक नातं जोडलं जाणं आहे. जसं आईशी आपण काही लपवू शकत नाही, तसं स्वामींपासूनही काही लपवू नका. ते तुमचं मन ओळखतात. त्यामुळे साकडे घालताना शब्दापेक्षा भावना अधिक महत्त्वाची असते. स्वामी, मी तुमच्यावर विश्वास ठेवतो, तुम्ही आहात आणि तेच पुरेसं आहे, इतकं म्हणालात तरी त्यांच्या सगळं ध्यानात येतं. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नाही, ते एक जीवनदायी ऊर्जा आहेत. त्यांच्या चरणावर साकडं म्हणजे मनाचं अर्पण आहे. कुठेही, कधीही, कशी, फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नाव जिथं घेतलं जातं तिथं अंधार गळून जातो आणि एक दिव्य प्रकाश पसरतो. स्वामींना साकडं घालायचं तर फक्त मन लावा. सगळं त्यांनी ऐकून ठेवलं आहे. योग्य वेळ झाली की त्यांची कृपा होईलच. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर लाईक, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणारे व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. आपल्यासोबत पुन्हा भेटूया अशाच एका आध्यात्मिक प्रवासात. धन्यवाद.